अहो लय भारी, लय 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 भारी.
जान्हवीना रंगच नाही अगं
बाय अग बाय अग bye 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 bye
रंगच नाही.
अग बाय अग बाय अग बाय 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 बाय. जानोविना रंगत हे कुठे गेला दिलबर शोधे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हाजीर.
जान्हवीना रंग
कुठे गेला दिलबर शोधे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हाजीर. मैत्रिणी जवळ निरोप दिला
बाई रंगच नाही अगं बाई,
जानो विना रंगत नाही. अग बाय अग बाय अग bye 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 bye.
क्रांती नाना शिवाय रंगच नाही.
धन्यवाद. ज्यांचा ज्यांचा फुटला त्यांनी खाली या.
स्टॉप
ओके, पॅड वाजव.
स्टॉप.
रोलिंग तरी टाकले, मला बाहेर आवाजच नाही. असेल फुग्याचा हात वरती करा. आणि डोक्यात झालाय चालू काटा तीर, कसा जीवाला देऊ मी धीर, मैत्रिणी जवळ निरोप दिला हाय.
हो क्रांती नाना शिवाय रंगच नाही,
ए रंगच नाही. अग बाई अग bye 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 bye.
जान्हवीना रंगच नाही,
Bye अग बाय अग बाय बाय बाय. स्टॉप.
जान्हवीना.
ज्यांचा ज्यांचा फुटला त्यांनी खाली. हे बहिणी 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 सावकाश. बीकानेर उदयपूर जाऊ, कोल्हापूर सोलापूर जाऊ, जाऊ बरेली या घागरा. म्हातारी आणायची चष्मावाली. डिले बंद करा साऊंडवाले, डिले बंद करा. अय म्हातारी आणायची चष्मावाली, म्हातारी जावा की चष्मावाली म्हातारी, म्हातारी चष्मावाली. ज्या म्हातारीला चष्मा आहे तीच म्हातारी आणा. ए आली श्वा चष्मावाली म्हातारी. ज्यांना म्हातारी मिळेल, ज्यांना म्हातारी मिळेल, म्हातारी मिळेल, ज्यांना म्हातारी मिळेल त्या पुढे खेळणार. चला लवकर. साठ दहा जणींना मिक्सर द्यायचं आता. म्हातारीला खुर्चीवर बसवा, तुम्ही मागं उभा राहा. दहा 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 किती खुर्ची आहेत?
त्यांच्या मागे उभं राहा, म्हातारीला खुर्चीवर बसवा, त्यांच्या मागे उभं राहा.
दहा. येस चष्मा आहे, चष्मा नाही, चष्मावाली म्हातारी. चला खाली. म्हातारी कुठे आहे? चष्मावाली म्हातारी म्हणलोय मी. चष्मा बघा म्हातारीचा आहे. पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या, मैं झुकेगा नहीं साला. धन्यवाद. जवड्यांच्या म्हातारीला चष्मा, चष्मा म्हणतोय. कोणी घातलाय चष्मा? चष्मा जय दादा, चष्मा बघा ना म्हातारीचा. येस. ए ए अरे खुर्च्या वाढवू नका. ए मनाने खुर्च्या कोणी वाढवल्या? खुर्च्या कोणी वाढवल्या? धन्यवाद. गायछाप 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 गायछाप. पाच. त्या पाच जणीला पाच जणी. ए, ह्यांचा मिक्सर कुठे आहे यांचा? यांचा इथं मिक्सर. गायछाप गायछाप. मिक्सर उचलून बसा ना. मिक्सर गायछाप गायछाप गायछाप. ए बाबा, ही ह्यांच्यात पिशवी. हो, ह्यांच्यात पर्स मध्ये हुरकाळ आहे. ए मिक्सर गायछाप गायछाप गायछाप. देख काय स्टॉप स्टॉप. अरे वाज वाजू नको, अरे नको नको. ऐका ऐका, द्या अजून. हा द्या इकडे द्या. हानिकारक आहे, बंद करून टाका आजपासून. ज्यांनी दिलं त्यांचं धन्यवाद. शिव्या देऊ नका फक्त मला, हे चांगलं नाही. जा तुम्ही. या पाच जणी फायनलला गेले, अभिनंदन. शक्य माराय. हा सोन्याची मम्मी म्हणा.
चैत पुनवेची रात आज आली या वरात, धड धड काळजात माझ्या माईना. कधी कवा कुठ कसा त्याचा नाही भरवसा, जीव झाला येडा पिसा तोल राहीना.
एक नंबर. या बरोबर. मैंने दिखाई कहाँ थी मैं देखो कहाँ चली आई. कहते हैं ये दीवानी मस्तानी हो गई. मशहूर मेरे इश्क की कहानी हो गई, जो जग ने न मानी तो मेरी कहाँ चली आई. कहते हैं ये दीवानी मस्तानी हो गई, हाँ दीवानी हाँ दीवानी मस्तानी हो गई. ओ बापू सेहत के लिए क्या बात है. एक काम करू, या सुद्धा आले, एक काम करू सगळ्यांना करा आणि आज माऊली जगून घ्या. बाई पण कशाला म्हणतात. दिले दिले इको चेक रेडी. बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र. अरे संसार संसार जसं तवा तुला वर, आधी हाताला चटका मग मी येते भाकर. अरे आधी हाताला चटका मग मी येते भाकर. बाई पण भारी देवा, बाई पण पंढरीच्या पांडुरंगा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, पंढरीच्या पांडुरंगा, विठ्ठल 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 विठ्ठल, बोला विठ्ठल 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 विठ्ठल, बोला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पंढरीनाथ भगवान की. वहिनी बसू नका कोणी आता खाली, दोन्ही हात वर करा. आता शेवटचे दहा. चार चार चार. काही इथे कमी आहे, इथे कमी आहे, इथे कमी आहे. पळ ग बाई, पळ पळ पळ. या गेल्या दोघी गेल्या. चला बात चला. ए दोघी गेल्या. एक दोन. कोण करून पाहायचं, पांढरी शुंडी घ्यायचं का कोणाला घ्यायचं, तुझ्या वाचून मला कोण. ए, पाच.
चला ए सोन्याची मम्मी, सोन्याची मम्मी, ए सोन्याची मम्मी, त्या पाच आहेत ऑलरेडी. बसून घ्या. हो जा. हॅलो हो ताई, हॅलो माऊली. ओ दोन दोन नाही नाही कोणतरी डबल झाले. आउट झालेलं कोणतरी गेलं नाही. थांब थांब, आकडा चुकला नाही. आउट झालेलं कोणतरी गेलं नाही खाली, असं होऊ शकत नाही. हा आउट झालेलं गेलं नाही खाली. वन टू थ्री पाच पाच. हॅलो ताई, ताई बसून घ्या. एक दोन तीन चार, बसून घ्या ताई. One two three four तीन. चलो वहिनी बसून घ्या. वन टू थ्री फोर पाच पाच. ह्या दोघे आउट, ह्या दोघे आउट, ह्या दोघे आउट. इथे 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 या, इथे या. चला सोडा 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 ना. दोन चार सहा सात आठ झाल्या. तिथं ग्रुप किती झालाय? सात सात. पक्या उरकायचं रे, एकशे ऐंशी किलोमीटर जायचंय पुन्हा. उद्या बी हेच आहे आपल्याला, काय नवीन आहे काय? सोडा वहिनी, घाण दिसते. दोन चार सात. कशाला इकडे या. ये दोन तीन. इथे एक कमी आहे. ए तिकडेच एक कमी आहे. तिकडे दोन कमी आहे. इथं दोन कमी आहे. अरे अजून एक कमी आहे इथं. ये. ह्या तीन जोडा, ह्या तीन, ह्या तीन, तीन जाऊ द्या, तीन गेल्या. दोन चार सहा सात आठ. म्युझिक.
पाच पाच.
पाच पाच पाच.
ह्या दोन, ह्या दोन. ए मी पाहिलं. खोटं कशाला बोलायचं वहिनी, मी स्वतः तुम्हाला घेतलंय ना. तुम्ही आता लेडीज माणसं बाहेर या, बाहेर या, सगळे सगळे बाहेर, आता दोन बाहेर. चला म्युझिक. चार. अशाच कडकडून घरी जावा. चार राहिल्या काय कामाच्या. चला माणसं आता मध्ये येऊ नका, मध्ये येऊ नका, आता गोंधळ होणार आहे.
मध्ये येऊ नका.
तुम्ही आता बाजूला येता, मध्येच ग्रुप होते. म्युझिक. पाच.
दोन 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 दोन.
जीवा शिवाची बैल हा जीवा. तीन. एक कमी आहे, एक. तुम्ही नाही पळणार तर मी आउट देणार त्यांना, जे धरतील ते आउट होणार आहे बघा. आता पळतच नाही काय, हे तर मागं आउट करू यांना. म्युझिक. चार, तिकडे दोन कमी आहेत. चार चार. औषध दे. चलो रेडी. सहा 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 सहा. पुन्हा एकदा. ए स्टॉप स्टॉप स्टॉप. ए हा ग्रुप तोड रे. हा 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 दत्ता, हा ग्रुप तोड.
सहा. पोपटी दोन्ही पण. चला पुढच्या पुढं चौघी. थांबा तुम्ही, तुम्ही मैत्रिणी मैत्रिणी इकडे इकडे जाऊ पुढं. पाच. सिंगल लाईन करा पुन्हा एकदा, पुन्हा एकदा. पाच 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 पाच. कोण गेला? चला बसून घ्या. चल दोघे जणी पुढं. मिक्सर. पाच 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 पाच. सिंगल लाईन कर खुर्ची तुम्ही. चार चार. चला बाजू. चला पळा. फक्त ऐका, ऐका. अरे अंतर वाढव रे. तीन तीन तीन. पुन्हा एकदा पळा. आज तुमचं वजन नाही कमी केलं तर माझं नाव बदलून. अगं ताई, जर तुम्ही मिळून राहिले तर आकडा कसा माझा. एक काम करे, रस्ते टाक मध्ये, त्यांची हाऊसच पूर्ण करू. पहिल्यापासून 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 चुकलं पहिल्यापासून. सावकाश सावकाश.
पहिला लांबोटी. होय होय, हळू हळू, परत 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 परत. अय अय, चला जोरात. ए, चल चल या. चल चौघींना चार फुगे द्या. चौघींना. दुसरा दुसरा हात लावायचा नाही. हा हंबा दे ना, कुणाकडे हंबा? तिसरा तिसरा बाकी आहे दोघीतला तिसरा. वहिनी दाबू नका, वहिनी दाबू नका, वहिनी माझं लक्ष आहे. दोघी एकाच गावच्या आहेत, कुठेही जाऊ द्या, काय अडचण नाही. तिन्ही बक्षीस तिन्ही वेगळ्या वेगळ्या. लावा ताकद, हवा भरा, हवा हवा. हा येते गाडी येते ना वरती. बाउन्सरला सांग ना जवळ. आत भरायची, बाहेर नाही काढायची. गेली बाई तिसरी बक्षीस घेऊन गाववाली. द्या मिक्सर यांना.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.